हाय यूट्यूब फॅमिली, आज आहे दसरा. दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आज आपण ज्या दिवशी घटस्थापना होते त्या दिवशीपासून माळपाणी घट घटाला करतो आणि देवपूजा त्या दिवशी करतो. एका ठिकाणी देव जे ठेवले त्या ठिकाणचे देव आता आपण आज दस आजच्याच दिवशी उठवतो. नऊ दिवस आपले देव उचलून घेत नाही, कारण सगळे देव देवीच्या स्थापे स्थापनेसाठी बसूनच राहतात. चला तर मग आज आपण आजची पूजा केलेली मी दाखवते. हे पा आपले पाच दिवसाचे घट आहेत. नक्की सांगा धान कसं आलं कसं नाही. हे पा असे आपण पाने माप लोखंडाच्या जे काही वस्तू असतात ते सर्व धुवून घेतलेले आहे. अशी याची पूजा पण गेरू चुन्ना लावून केलेली आहे, पाहू शकता. आणि हे पा आपले रोजची देवपूजा पण केलेली आहे. रोज पण आपण फुलं वाहून घेत असतो आणि नऊ दिवस फुलं वाहून आणि थोडंसं पाणी शिंपडून घेत असतो आपण देवाहून. पण ज्या ठिकाणी देव ठेवले त्या ठिकाणचे देव उचलत नऊ. पण ज्या दिवशी घटस्थापना झाली तेव्हापासून आज दसऱ्याच्या दिवशी उचलून घेऊन मस्त पूजा वगैरे सर्व काही केलेली आहे. चला तर मग आता आपल्याला फुलं वगैरे आणल्यानंतर फुलाचे माळा तयार करायचे आहेत, हार, तर ते तुम्हाला मी दाखवते. कारण झेंडूच्या फुलाची घराला आणि आंब्याच्या तोरण घराला, गाड्याली सर्व ह्याचे हार तयार करायचे आहेत. चला मग बाय. हे पहा मस्तपैकी असे झेंडूचे फुलं आणलेले आहेत.
आता आपल्याला ह्याची ट्रॅक्टरला हार तयार करायचा, गाडीला आणि दाराला पण हार तयार करायचे आहेत.
हे बघ दादा.
हे पा, आपलं ट्रॅक्टर स्वच्छ धुवून करून आणलेलं आहे, तुम्हाला दाखवते पा.
पाणी.
हे पा, ट्रॅक्टर स्वच्छ धुवून आणलेला आहे. त्याला गेरूचे आणि चुन्याचे असे बोटं पण लावून घेतलेले आहेत शिवमनं. हे पा, मस्तपैकी या फुलाची आता आपल्याला हार आणि आंब्याच्या पानाचं तोरण तयार करायचं आहे. संध्याकाळची पूजेसाठी हे सर्व तयारी आहे. पुन्हा एकदा दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नाही, आमचं घे ना.
चला तर मग बाय.